नमस्कार शिक्षक मित्रांनो, मी श्री Suraj Tamboli तुम्हाला स्कूल मॅपिंग याबाबत माहिती सांगणार आहे. सर्वात प्रथम आपण प्ले स्टोअरवर सेटिंग करायचं आहे. प्ले स्टोअरवर जायचं आहे. प्ले स्टोअरवर प्ले स्टोअर ॲपवर जायचं आहे. बघा, प्ले स्टोअर ॲपवर गेला की तुम्हाला तिथे प्रोफाईल तुमची फोटो दिसते, प्रोफाईल फोटो, त्यावर क्लिक करायचे. मी फोटोवर क्लिक करतो प्रोफाईलच्या. त्यामध्ये बघा प्ले प्रोटेक्ट म्हणून टॅब आहे, प्ले प्रोटेक्ट म्हणून टॅब आहे, त्या टॅबला क्लिक करायचे. बघा, अशा पद्धतीने स्क्रीन ओपन होईल. त्यामध्ये सेटिंगमध्ये जायचे. बघा, सेटिंग सेटिंगवर क्लिक करायचे. मी सेटिंगवर क्लिक करतो. बघा, अशा पद्धतीने हे चालू असणार आहे तुमचं. मी अगोदर माहिती भरल्या त्यामुळे ते ओपन होते. आता हे आपल्याला बंद करायचं आहे. बघा, हे ब्ल्यू आहे की नाही, हे बंद करायचं आहे आपल्याला. मी आता हे बंद करतो. टर्न ऑफ म्हणायचं, टर्न ऑफ, टर्न ऑफवर क्लिक करायचं. टर्न ऑफवर क्लिक केले की आपल्या स्क्रीन लॉक होते. स्क्रीन लॉकचं पासवर्ड टाकायचा. बघा, हे अशा पद्धतीनं आपलं हे दिसेल, बंद झालेले दिसेल. परत मिनिमाइज करायचे आणि जिथे आपल्याला व्हॉट्सअपवर आपला ॲप आलेला आहे तो ॲप ओपन करायचा. बघा, मी ॲप अगोदर भरलेला आहे त्यामुळं अपडेट येते. ओपन ओपन करायचं. यामध्ये सुरुवातीला तुम्हाला रजिस्ट्रेशन करावं लागणार आहे. रजिस्ट्रेशन कराय कसे दोन पद्धतीने कर करता येते. आपल्याला युडायस नंबर टाकून सिलेक्ट करून, युडायस नंबर सिलेक्ट करून जिल्हा, तालुका आणि आपल्या शाळेचा युडायस नंबर टाकून सबमिट करून आपल्याला रजिस्ट्रेशन करता येते. किंवा मी तसं नाही झाल्यानंतर नाही झालं तर आपण मोबाईल नंबर टाकून ओ टी पी टा घेऊन आपण रजिस्ट्रेशन करतो. आता ही प्रोसेस माझी झालेली आहे. हां, तर आता आपल्याला फोटो काढायचे आहेत. ओ टी पी घेऊन आपण रजिस्ट्रेशन करायचं महास्कूल जी आय एस ॲपवर. आता आपल्याला प्रथम काय करायचं आहे, फोटो काढायचे आहेत. या महास्कूल मॅपिंगमध्ये जायचे.
महास्कूल मॅपिंग ह्या टॅबमध्ये जायचे. यामध्ये आपले सर्व माहिती येणार आहे मुख्याध्यापकांची. बघा, इथे आपल्याला गेट लोकेशन ह्यामध्ये जायचं आहे आणि आपले सॅटेलाईट व्ह्यू यावर हे ब्ल्यू पॉईंट असलं पाहिजे. आणि हे कधी करायचं की तुम्ही शाळेच्या परिसरामध्ये असेल तरच ते आपण हे ओपन करायचं. शाळेमध्ये फोटो काढताना हां त्यावेळी आणि शाळेत फोटो काढताना शाळेच्या परिसरातच आपण हे ॲप ओपन करायचं आहे. तुम्ही रजिस्ट्रेशन कुठेही करू शकता, परंतु फोटो काढताना शाळेच्या परिसरामध्ये तुम्ही शाळेच्या पुढे तुम्ही पाहिजे. बघा, यामध्ये कॅमेरा आहे. बघा, या कॅमेरावर क्लिक करायचं आणि आपल्याला फोटो सहा काढायचे आहेत. बघा, पहिला फोटो आपल्याला शाळेच्या नावाचा बोर्ड दिसत आहे, शाळेचा फ्रंट व्ह्यू दर्शनी भाग हा पहिला फोटो काढायचा आहे. दुसरा फोटो आपल्याला शाळेच्या परिसराचा फोटो काढायचा आहे आणि तिसरा फोटो आपल्याला किचन शेडचा काढायचा आहे. चौथा फोटो आपल्याला पिण्याच्या पाण्याच्या सुविधेचा फोटो काढायचा आहे. पाचवा फोटो आपल्याला मुलांचे स्वच्छतागृहाचा फोटो काढायचा आहे. सहावा फोटो आपल्याला मुलींच्या स्वच्छतागृहाचा फोटो काढायचा आहे. आणि हे सहा फोटो काढून झाल्यानंतर ते एकाखाली एक येणार आहेत फोटो. आणि त्यानंतर तुम्ही काय करणार आहे, ह्या रिमार्क ओके म्हणून इथं लिहायचं आहे, ओके रिमार्क. आता मी माहिती सबमिट केलेली आहे, ही ओके रिमार्क लिहायचं आहे आणि पुढं सेंड बटनावर क्लिक करायचं आहे. तर तुमचा डाटा सेंड सक्सेसफुली असा तुम्हाला मेसेज येईल. समजा जरा आता एरर आहे, एरर असल्यामुळे तुमचा डाटा सेंड होणार नाही, तर अशावेळी काय करणार, किती वेळ तुम्ही शाळेत थांबणार, तर अशावेळी तुम्ही काय करायचं की हे डाटा आपण सेव्ह करायचं. फोटो आपण सहा फोटो काढलेले सेव्ह करायचे, सेव्ह करायचे आणि आपण तिथून बाहेर यायचं आणि आपण जिथं रेंजमध्ये आहे किंवा शाळेतून बाहेर यायचं, रेंजमध्ये जिथे आहे रेंज त्या रेंजमध्ये आल्यानंतर आपण ते सेंड करायचे फोटो. ती पण पद्धत तुम्हाला सांगतो. बघा, आता फोटो काढलेले आहेत, आपण सेव्ह करून ठेवलेले आहेत. बघा, इथं सेंड मॅनेजर म्हणून टॅब आहे, यावर क्लिक करायचे.
बघा, अशा पद्धतीनं आपण फोटो काढलेले. मी जास्त वेळा प्रयत्न केल्यामुळे असे माझे दोन चार फोटो असे सेव्ह झालेले आहेत. परंतु यामध्ये आपल्याला एक डोळ्याचं चिन्ह दिसतो. यामध्ये तुमचे सहा फोटो तुम्हाला पाहायला मिळतील. सहा फोटो आहेत का कन्फर्म करायचं आणि त्यानंतरच सेंड बटनावर क्लिक करायचे. जरा दोन मिनटं वेळ थांबायचे, कारण रेंजचा प्रॉब्लेम असतो आणि हे माहिती आपली सेंड होत असते. मग सेंड सुरू झाल्यावर प्रोसेस सुरू होते. तर आता कशी प्रोसेस सुरू होते मी तुम्हाला स्क्रीनशॉट दाखवतो. बघा, अशा पद्धतीनं तुम तुम्हाला सांगितलेलं आहे. डोळ्याचं चित्र आहे, त्यामध्ये सहा फोटो असणार आहेत आणि बाणाचं चित्र आहे, ते सेंडसाठी आहे. तुम्ही बाणाच्या च चिन्हावर क्लिक करून माहिती सेंड करायची आहे. अशा पद्धतीने प्रोसेसिंग सुरू होईल सेंड होण्याची. खूप वेळ लागेल दोन मिनटंभर प्रोसेसिंग व्हायला प्रोसेसिंग व्हायला आणि शेवटी तुमचे डाटा सेंड सक्सेसफुली असा येईल. Successful mapping data send successfully आणि तुमच्या शाळेचा युडायस कोड तेथे येईल. अशा पद्धतीने तुमची माहिती सेंड झालेली आहे. धन्यवाद.